आवरलंय ना तुझं? ऐक ना, हे बघ नाही, हे बघ, कसं वाटतं हे?
माझं आवडलंय.
आवडेल तुला?
हा, चांगलं आहे.
हा, करून ऑर्डर?
कर ऑर्डर. हा.
माझं काय म्हणणं आहे, ऑर्डर करण्यापेक्षा आपण एक छानसं बघून येऊया ना. आले का तुम्ही?
काय आणायचं?
अहो हे बघा ना, आधीसाठी मी हे चूज केले, कसं वाटतंय तुम्हाला?
पैसे
काय करायचं, मी घेणार आहे त्याला.
घेणार आहे. अरे कमवायचं शिकान मग घ्या, हे घ्या, ते घ्या. काय चाललंय तुमचं?
अहो होईलच की, कमवेल ना तो, कामाला लागले की कमवेल तो.
बसा.
चला, उशीर झालाय.
बर चला.
मला विकलं नाही बरं एखाद दिवशी आलीस का?
अरे चल ना. आलीस का तू?
हा
बरं झालं आलीस. ऐक ना, आम्ही जरा बाहेर चाललेले, धुणं भांडी आणि सगळं किचन आवरून घ्यायचंय तो. आणि हे जे हॉल आहे ना, हा पूर्ण एकदम स्वच्छ करायचा, पुसून झाडून ह्या ज्या जाळ्या वगैरे झालेल्या आहेत ना त्या सगळ्या कर.
ही पोरगी कोण?
हो, माझी पोर आहे. ते आज गावावरून आली ना, तिकडं बाहेर गावी होती.
असं का? हम्म.
मग तिला म्हटलं घरी बसण्यापेक्षा चल माझ्यासोबत.
बरं झालं मदतीला आणलीस कामाला.
एक काम कर तू, ते आतलं पा, तू एक काम करी झालं, ही साफसफाई करून घे जरा, बघू यायची.
होय होय, आम्ही दोघे मिळून करतो. हो.
ठीक आहे,
आणि माझी रूम पण आवरून ठेवा बरं का. चला.
हा.
हा तेवढं करून ठेव.
चल चल.
हा चला चला लवकर.
उशीर होतोय, चला.
गप. हे बघ, इकडे ये. मी सगळं घर आवरून घेते. तू आहे ना इथं कोपऱ्यात बसून अभ्यास कर, ठीक आहे? बाहेर जाऊ नको, म्हणजे कसं लाईटीच्या उजेडात तुला अभ्यास करता येईल. आणि काळजी नको करू, मी समजा आवरून घेते.
हा.
बस आता इथं. हा, आणि तुला काही लागलं तर मला सांग. पोरी, अय काजल, अगं किती मग्न झाली अभ्यासात.
हा.
हा
हा ग आई, थोडे दिवस ग अजून.
या, राहू दे ग, त्याला काय होतंय. आणि तू एवढी शिकली ना तेच लय आहे बघ. फक्त मनापासून अभ्यास कर बाई, म्हणजे ना माझ्या कष्टाचं चीज होऊन जाईल.
आई, मी ना एक दिवस नक्की तुझं स्वप्न पूर्ण करणार आहे. तुला असं नाही ग मला पाहावं दुसऱ्यांच्या घरी झाड.
अगं राहू दे ग, तुझ्यासाठीच करते ना. आणि तसं पण तुझा बाप गेल्यापासून कोणाचा आधार नाही आपल्याला. बरं जाऊ दे.
आई, मी आहे ना तुला, तू का असं एकटं वाटून घेते?
अगं माझी नको काळजी करू तू. तू अभ्यासाकडे लक्ष दे. माझं काही येडीचं काही ना काही ते चालूच असतंय.
गप, मला माहिती तू किती दुःख तुझ्या मनामध्ये लपवते ते.
कसलं दुःख.
पण एकदा मला फक्त ही एक परीक्षा पास होऊ दे ग. तुला आयुष्यात कधीच दुःखी होऊ दे ना. आतापर्यंत तू जेवढं दुःख भोगलंस ना, त्याच्या दुपटीने तुला सुख देईल.
मला काय नको, तू सुखात राहा फक्त. आणि हा अभ्यास पटापटा करून घे, काय राहिलाय तो. तर मी तिकडे मोठ्या साहेबांचा बेडरूम आवरून घेते.
ते कधी येतील लोक?
अगं त्याचं नको तू काळजी करू, मी आहे की, माझं लक्ष आहे बाहेर. हा, आणि तू मन लावून अभ्यास कर.
हा हा
काय आपल्या घरी लाईट नाही आणि लाईटीच्या उजेडात अभ्यास केला ना तर तुझा चांगला अभ्यास होईल. हा, आणि कामाची काळजी नको करू.
हा.
आणि तुला काय आणू का पाणी बिणी?
नाही, काही नको.
बरं ठीक आहे, अभ्यास कर हा चांगला.
हा हा.
चला लवकर, उशीर झाला निघायला. हो
काय घ्यायचं म्हणलं ना की मग लय निघायची काय असती.
अहो चला, आधीच तर उशीर झाला.
हा ना, हा ना. काय काय खरेदी करते, कवर करते.
हो.
चल राहू दे, रोजचीच मोलकरीण आहे ती आपली.
अहो माझं गळ्यातले राहिले आतमध्ये,
इतके दिवस झालं काम करते ती, कशाला काय उचलं ठेवून ठेवून ठेवून.
सांभाळून ठेवल ना.
साहेबांना यायच्या आधीचा अभ्यास झाला पाहिजे. किचन तर झालंय समजा आवरून, आता बेडरूम आवरून घेते. अगं बाया, गळ्यातलं तर सोन्याच आहे, इथंच राहिलं, जपून ठेवावं लागेल. साहेबांची खोली आवरली ना म्हणजे टेन्शनच नाही मला. दीदी इतक्या दिवसातून आली आणि मला तिच्यासाठी टाइम पण देता येईना बाया. लेकराला चांगलं चुंगलं करून घालेन म्हणलं, पण कशाचं काय, कामाने सवडच व्हायना. आजच साहेबांना ना थोडेसे उसने पैसे मागते, म्हणजे कसं तिच्यासाठी काहीतरी करते. गोडाचा शिरा लय आवडतो तिला, तेच करते. तिलाच विचारते काय बनव. ऐक,
आई, आई, मी करू का थोडी मदत तुला?
हा. अगं नाही ग बाई, तू कशाला, तू अभ्यासाकडे लक्ष दे.
अगं पण तू सगळं किती काम केलं तू सकाळपासून?
तुला म्हंटल ना माझ्याकडे लक्ष नको देऊ, अभ्यासात लक्ष दे. उगाचच किरकिर नको घालू माझ्या मागं. आणि हे तुझं काम नाही, माझं काम आहे. मी काय पहिल्यांदा करते का? येडी कुठली.
आई मला तुला
अजिबात कसला लोड नको घेऊ. हा, तू फक्त अभ्यासाकडे लक्ष दे. हे बघ, मालकीनबाई येते, त्याच्या आधी तुझा अभ्यास झाला पाहिजे.
आई आई नाही बघवत ग तुला असं कष्ट करताना. किती करशील माझ्यासाठी? बस आता नको, राहू दे. वाटलंच तर मी अभ्यास सोडून देते, मी तुला मदत करते घर चालवायला, हातभार लावते.
येडी आहे का तू? ह्याच्यासाठी शिकवलंय भाई तुला मी? हा, ह्याच्यासाठी कष्ट करते मी. हे बघ, तू जर असा काही विचार जरी डोक्यात आणला ना तर बघ मग माय मेल्याला तोंड बघशील तू.
आई काय पण नको बोलू तू.
मग काय करू, तुझ्यासाठीच करते ना हे समजा. आणि तू म्हणते की हे धुण्या भांड्याचे काम करायचे, मला लय गोड लागते का करायला?
अगं आई, तुझं कष्ट बघवत नाही ग, म्हणून मी तुला म्हंटले.
अगं पण तुझ्यासाठीच करते की. आणि मला माहिती माझी पोरगी एक दिवस लय मोठी ऑफिसर होणार आहे आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरायचंय म्हणायचं. मग
पण तुझ्यासाठी मी तेवढं नक्की करणार आहे आई.
मला माहिती आहे बा.
किती दिवस तू अशी लोकांची धुनी भांडी करणार ग? आणि एवढं सगळं करून पण त्यांची वागणूक कशी असते ना, मी सकाळी पाहिलं ग. मला याची कल्पना नव्हती की तू इतकं कष्ट करून माझ्यासाठी करते. मी शहरात राहते, मला सगळं आयतं मिळतंय, पण त्याच्या मागं तुझं एवढं सगळं कष्ट आहे ते मला आज कळालं. काय काय बोलतात लोक, कशी बोलतात ग.
अगं तू कशाला काळजी करते माझी? मला सवय झाली याची. आणि सगळी चांगलीच माणसं आहेत अगं. हे बघ, ते आपल्या चांगल्यासाठीच सांगतात. अजिबात रडायचं नाही. हे बघ, तुझ्या डोळ्यात पाणी मला बघवत नाही. काय मला रडायला येत नाही होय? पण अगं तुला सुखात बघावा म्हणून माझ्या डोळ्यातलं पाणी गिळते मी. आणि
आणि तुला आयुष्यात कधीच कधीच इथून पुढे दुःखी होईल
गप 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 गप.
दुःखी नाही बघवत ग आई.
अगं मी कुठं दुःखात आहे, मी सुखातच आहे. बरं जाऊ दे, तू उठ इथून, तिथं जा पटकन अभ्यास करून घे. मी पटकन एवढं पुसून घेते, म्हणजे आपण घरी जाऊ लवकर. आणि ते डोळं पुसा दे येडी रामबा.
झालं नाही एकदा समाधान आता मायलेकरांचं. अरे किती खरेदी करता आणि बाहेर पडले तुम्ही लोक.
झालं. काय हो, आपण काय सारखीच खरेदी करतो का? महिन्यातून एकदा गेले तर तुमचं हे असं असतं.
तर टेम्पोवाल्याला सांगितलं ना व्यवस्थित नीटनाटकं, नाही तर परत मोड तोड फुट फुटतोड.
अहो येणार आहे व्यवस्थित. आणि माझी काय जबाबदारी, आईनच घेतली.
चला. का?
तुझ्या गळ्यातलं रे?
तुम्हाला सांगितलं नाही होय, जातानाच घरी राहिलो होतो म्हणून. काय तुम्ही ना लक्षात राहत नाही तुमच्या.
काय आहे ना, बाहेर पडायचं म्हणलं की नुसती घाई. पाणी अनगडे एकदा प्यायला.
थांबा जरा.
कसलं ऊन पडलंय बेकार.
मग अर
काय ती पोरगी बसाकडे इथं बसल्याशिवाय काय सुधरत नाही.
अभ्यास करते वाटतंय पोरगी. सई
कसला अभ्यास करते का पोरी?
हे काय
हो, पोरगी शिकते ना माझी. ते काय झालं, आता तर आली ती 4 दिवस सुट्टीला, घरी लाईट नसती, मग म्हणलं जिथं जिथं कामाला जाते तिथं तिथं माझ्यासोबत चलत जा, अभ्यास होईल तिचा तेवढाच लाईटीपाशी.
सांगितलं नाही अगोदर?
कुठं ठेवलं होतं मी? बरं झालं बाई भेटलं. आता कुठं जीवात जीव आला माझ्या.
ते MPSCचा त्याचा अभ्यास.
MPSC तुझी पोरगी काय काहीतरी असं काय काय बोलती समजतंय का तुला?
हा, त्यात काय साहेब, ती करते अभ्यास, तिचं सगळं शिक्षण झालं आता डिग्री पर्यंत, आता MPSCचा अभ्यासाला सुरुवातच आहे.
अरे MPSC करायला पैसे थोडे लागत आहेत का?
अहो सोपं नाही ते, माझे 7 वर्ष गेले, सांगा यांना.
अहो शेवटचा पेपर राहिलाय तिचा, आहे ना बाई? आता त्या
शेवटचंच राहिलंय फक्त तेवढाच.
पास नसती होत तू. सापडलं का?
हो हा, काय
आला का जीवात जीव?
तुझ्या बरोबर घ्यायचं, थोडस कामात मदत होईल.
झालं?
काय हरवलं होतं का?
पोरगी MPSC करू राहिली तिची
नाही, काय नाही, गळ्यातलं राहिलं होतं ते. काय झालं?
पोरगी MPSC करते.
MPSC आणि ही, अगं तुला एक टाइमचं खायचं मुश्किल झाले आणि तिचं एवढ्याला शिक्षणाला खर्च करून काय फायदा?
मग
हा, अगं जेवढं आथरून आहे ना तेवढंच पाय पसरावा.
नाही, एकच परीक्षा राहिली आता फक्त माझी, बाकी सगळं पास.
असू दे. अगं भले भल्याने हात टेकलेत आणि ही काय दिवा लावणार आहे?
हो ना.
आम्ही
एखादा चांगला मुलगा बघ आणि तिचे हात पिवळे कर.
हो मालकीन बाई, माझी पोर लय हुशार आहे हो, लय गुणाची.
बर ठीक ठीक, सगळी साफसफाई झाली?
हं?
अहो मला आहे ना 12वीला 98 होते, 10वीला 95% होते, तरी MPSC पार करायला मला 7 वर्ष गेले, 7 वर्ष.
हम्म. हो तेच म्हणते मी.
तुला किती टक्के होते 12वीला?
अहो ते राहू ना साहेब, माझी पोरगी शिकते ना.
बस चल, तुमचे काम उरकले, जाओ तुम्ही.
जाऊ द्या, आपल्याला काय त्याला ते करायचं. तुम्हाला तरी काय घेणे देणे, MPSC करू नाही तर काही करू तिकडं.
अरे पण ते रोज मोलमजूर करते बाई, एवढं
अरे पण
जाऊ द्या, माझ्यासारखे 10 वर्ष करेल.
सोपं असतं का ते? किती पैसे लागायचे माहिती ना तुला?
अरे आपली एवढी बलाढ्य संपत्ती असताना तुला शिक्षण द्यायला आम्हाला किती त्रास झालाय ते बघ.
भूक भूक लागली बघा, खायची चला.
आणि ते बघा. बर चला.
मी बसतो थोड्या वेळ इथंच.
बाई आज काही कामाला नाही आली, बघावं लागेल. अरे काय बाई, तुला कामाची गरज बिरज आहे का नाही?
अहो आहे की मालक, ते पोर आले ना माझी लय दिवसांनी, त्याच्यामुळं काय झालं टाइमच नाही भेटला बघा यायला.
अरे तुला पैसे द्यायचे आणि माझ्या बायकोनी कामं करायची वगैरे घरची.
अहो तसं नाही, ते काय झालं टाइमच नाही भेटला बघा. म्हणजे आता पोरीकडे लक्ष द्यावा, तिला थोडंफार वेळ द्यावाच लागतोय ना.
अरे मग एक फोन करून सांगायचं मला यायला जमणार नाही.
ते नाही, ते काय झालं पवारांकडचं काम जरा वाढलं, आज जरा साफसफाई जास्त होती ना त्यांची, त्याच्यामुळे इकडे यायला नाही टाइम भेट.
अरे मला वाटतं तुला गरज आहे पैशाची म्हणून आम्ही तुझ्या पुढं पुढं करतोय.
अहो गरज आहेच की, मी संध्याकाळी येते बघा तिकडे आणि सगळं काम करून जाते.
आज फसू नको.
नाही नाही अहो असं कसं, पैसे घेतले तुमच्या अजिबात बुडवणार नाही मी काहीच.
बरं मग संध्याकाळी ये.
होय होय येतो आम्ही.
हा हा.
चल बा,
वर बसणार जवळ राहणार ते बाया खुरपीत त्यांच्यावर ध्यान ठेवा जरा.
अहो तुम्हाला माहिती आहे ना मला वाताचा त्रास आहे, मी जाऊ शकते का रानामध्ये? हा
तू साहेब आणि तू साहेबाची आई.
आहेच मी साहेबाच्या.
अरे त्याला तरी जातोय का तिकडे ऊस तोड देत पाहिलं की जाऊन त्यांनी?
ए आधी
ए आई, माझं पॅकेट कुठे ठेवलंय?
झालं याच पाकिटाचं.
झालं वाल पाकिट आणि
बरं ते राहू दे पाकिटाचं, तू जरा रानात जा, ते शेत तू आले ते ऊसतोडीला लोक आले निदान त्या गाड्याच्या मागे तरी जा.
मला ते फायलीचे झेरॉक्स काढायला द्यायचे, ते महत्वाचं काम आहे माझं.
हे बघा हे आज असं असतं, एक दिवस सुद्धा रानातली कामं नको बघायला.
आधी मला ते बघू द्या.
आल्यावर नुसतं तिकडे गेला तिकडे गेला.
अय, आधी अरे मग फाईलचं काय आलं?
अहो तेच तुमचे झेरॉक्सच काढायला चाललोय मी.
अरे केव्हा जातो तुला एक राव ते तहसील मध्ये नोकरी लागली, तू तर काल कलेक्टरच झाला राव.
अहो मी ते झेरॉक्स काढायला चाललोय नाना.
येऊ का?
असं अगं, तू कशी आली?
हे कुठले पाहुणे? अरे हे आपल्या इकडे कामाला
हो
हा हा खुश
असतात.
कामाला कामाला.
राहा खुश राहा.
अरे हो छान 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 छान.
हो कामाला असतात, हे आपल्याकडे कामाला असतात बरोबर.
पेढे घ्या ना पेढे.
पेढे आणि कसल्या आनंदात ग?
होय. हा सांगते की घ्या तर खरं.
अरे वा,
लयच आनंदात
पण
दिसतेच माझी ते.
दिसते,
काय आहे नेमकी?
लयच आनंदात आहेस ग.
अहो माझ्या लेकीला नोकरी लागली अहो.
खरं का?
अरे वा,
अरे बरं झालं तू समजा, अरे कल्याण झालं, बरं झालं.
बरं झालं.
कुठं?
हा
नगरला ते कलेक्टर ऑफिस मध्ये क्लास वन अधिकारी आहे ती.
अरे वा,
बापरे.
कलेक्टर ऑफिस मध्ये आधी?
होय.
कल्याणच झालं मग काही.
लागली असेल, पास झाली असेल ती.
अरे पण कलेक्टर ऑफिस मध्ये मग तू तिथंच आहेस ना, तुला माहित असेल ना?
काय म्हणू लागली?
क्लास वन अधिकारी येते.
क्लास वन अधिकारी.
क्लास वन अधिकारी.
मध्ये साहेबांची आता बदली झाली, तुम्हाला म्हणतो.
थिटे साहेबांची आत्ता 2 दिवसापूर्वी बदली झाली.
मग
तिथे त्याच ठिकाणी मी चाले.
त्यांच्याच जागेवर का?
हो.
मी त्यांचाच क्लार्क होतो.
हो का?
हो, लय कष्ट केलेत माझ्या लेकरांनी
नाही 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 नाही, एकदम एकदम विषयच नाही काहीच.
कष्टाचं चीजच झालं.
आणि सगळं तुमच्या आशीर्वाद म्हणून.
नाही, आम्ही तुला सगळेजण नावं ठेवायचो, सगळ्या गोष्टी तुला काय बोललो असो ना आम्हालाच कळालं नाही, पण आज खरंच आम्ही तुला राम राम म्हणजे प्रणाम करतो.
हो.
अहो नाही नाही,
पोरीने नावच कमावलं.
खरंच आहे, तुझ्या ना कष्टाचं तू चीज केलंस बघ. एवढ्या कष्टानं तू पोरीला शिकवले आणि तुझी इज्जत तिने राखली बघ त्या कष्टाची. आणि क्लास वन अधिकारी म्हणल्यावर आधी तू तिच्या हाताखाली झालास.
आपला क्लास टू आहे. मग मी क्लास टू.
अहो त्याला काय होतं?
नाही,
त्याच्यात काय असतंय, क्लास 1 आणि क्लास 2 विषय नसतो, बाकीचे काय तुमच्या डोक्यात काय वेगळे चरित्र फिरत होते.
नाही नाही तसं नाही म्हणलं.
ते सगळे वरचे ठरवतात ते काय करायचं ते काय नाही.
अहो ते,
तिला कोण आहे विचारायला, तिला ना बाप
लग्नाचं बोलू तू.
काय
भाऊ कोणीच नाही तिला.
अहो
लग्न करायचं ना आपल्याला.
लग्न करायचं भावा लागला ते एखाद्या गोष्टी.
आहे का सध्या डोक्यात का पाहिली कुठं?
नाही, अजून तर नाही.
माझं काय म्हणणं आहे ऐका ना, मी काय म्हणते, पोरगी सुंदर आहे, गरीबाची असली
हो.
नाही तसं नकोय, ते आपल्या घरी आले म्हणजे काही विचारणं योग्य नाही.
तरी हा? नाही
ते इच्छा.
तिला तिला यायची असली बिचारीला तर ती हा म्हणत, आता तिच्या मागे 50 स्थळ फिरतील, तिला काय एक स्थळ आहे का?
हो.
तिला जे माणसं आता ती 50 घरी काम केलंय, दररोज धुणे भांडे लोकांची धुतली, त्याच्यामुळे तिला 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 समजते कोणचे माणसं चांगले आहेत कोणचे माणसं वाईट आहेत. आणि माझी पोरगी कुठं खुश राहू, पोरीचं मन बघितलं पाहिजे ना.
नाही काय हरकत नाही ना.
जरी आईच्या काही गोष्टी असल्या तर पण त्याला हरकत नाही ना, अशी बी म्हणतो.
हो तिलाच विचारून करूया ना आपण.
तिच्या इच्छा नाही, बळजबरी नाही आमची.
हा
माझं असं काही नाही. माझी आई जिथं म्हणाल, मी किती जरी मोठी झाले ना तरी मी माझ्या आईच्या शब्दापुढे नाही जाणार.
संस्कार केले ना आईनं तुझ्या.
हो सई, हे बघ
बरोबर.
अहो
तू खूप वर्षापासून आमच्याकडे कामाला आहेस. हा तर तुला कसं वाटतं आमचा आधी?
अहो मी हो मालकीनबाई, माझी पोरगी जरी किती मोठी झाली ना तरी शेवटी मी धुणं भांडं करणारीच बाई राहणार आहे. मी काय लय मोठी नाही होणार. आणि तुम्ही माझ्यासाठी लय केले हो, माझ्या वाईट काळात तुम्ही लोकांनी लय सांभाळून घेतले. मी काय तुमच्या शब्दापुढे होय?
अरे मग काय
मग ते झालं.
माझ्या लेकीचं सुखच माझ्यासाठी लय काही.
अरे एकाच गाडीत जाते मस्त पाके, पण एक होईन बुवा आईला हे गोठाळाच झालाय.
काय
बायको क्लास 1 नवरा क्लास 2 आला.
क्लास तू
अहो काय तुम्ही पण
लोक नाव ठेवते ना, आता एकाच खुर्चीवर येईन तिने सांगायचं आणि यांनी लिहायचं म्हणल्यावर मला थोडस.
आहे का डोक्यात पुढल्या परीक्षा द्यायच्या क्लास वन व्हायचं डोक्यात आहे का?
नाही काय क्लास होईल, पण तोपर्यंत तीच ऐकल, नाहीतरी बायकोच ऐकावंच लागतंय.
नाही तर ती क्लास वन आहे ना, शिकवेल की त्याला. आणि
आता भाऊ मी जातो, तुमचं माय फाईल आता काय टेन्शन नाही. ए बाई माय फाईलवर सही कर बाई, मी लय गुतून बसलोय.
नाही नाही, मी जातोय जरा.
यांनी 14,000 घेतले आतापर्यंत फाईल बनवायची.
नाही नाही,
ए आतापर्यंत
पैसे खातो का काय करतो मला हीच कळत नाही नेमकी.
तिने
हो
नाही, मी रुपया नाही
चहा
ना ना, सगळंच
घेणार.
करून पाजला आपल्याला, आता तिला चहा, आता दोघींना माझ्या चहा करून पाज
नका उठू.
मी चहा करते.
तुझ्या हाताने.
हा नाही करत ती करी ना ती पोरगी कोणची.
अहो, आज जाऊ दे, आज तिला आराम करू दे, मी चहा बनवते.
बरं चला चलू द्या आणि ठरवा.
हा चला.
चला चहा करू.
आणि जरा एक काम करा, आता क्लास ती बिचारीकडे काय नाही, पण तुम्हाला काय रोग नाही आला, 4-10 लाख घालून मोठं लग्न करा जरा शिक.
करू
अहो हेच काय सांगायचं झालं का?
थिटे साहेबांचाच फोन आहे.
तिथे साहेबांचा फोन उचल ना.
हा बोला ना थिटे साहेब.
हा, तुमची ती त्या दिवशी बॅग राहिली होती, मी देतो आणून. हा, नवीन अधिकारी आलेत बरं का. गोड बातमी सांगतो तुम्हाला मी फोन करून.
अगं बाई, लाजायला लागले ते.
खुश झाला. हा हा.
काय आधी तू तर लाजायला लागलास. चला चल सई, चल चला.
चल बाळा.
होय. तुम्ही जर मी आलो इकडे एक मिनिट.
काय?
चल.
चला ये चला.
काय ना काय?
अरे एक बोलू तुला सांग आता.
बोला की.
तू लय मोठं वाटत होता मला बायको कलेक्टर मिळाली, आमक कलेक्टर नाही पण ती काय काय मला नाही माहिती काय झाली, ती इकडे खाड्यात गेली. पण तू माझे 15,000 आता मागे दे.
हो नाना, काय बोलताय
नाही ना, मी लग्न मोडून टाकेन. त्या बाईला सांगितलं ना मी, असं असं पोरग खादाड पेताड दुनिया भानगडी, लग्न मोडून जाईल. तो फाईल तर नीट करून द्यायची द्यायची, आता तुही गरज नाही. आता मी तिची सही घेऊन येईन का बी. हे तिची यायचं रे.
झेरॉक्स पुरते 500 तर राहू द्या.
500 नाही, उलट माय घेतलेले 14,000 मागे तो बापाला सांगतो मग मी.
नाही, देतो तुम्हाला मी
कधी फोन पेला मार, नाही तर तुला सांगतो मार पाटकेस, नाही तुला सांगतो एका मिनिटात लग्न मोडून टाकीन.
फोन. हा, सोडतोय ना.
सोड पाटकेस.
ह्योच नंबर आहे ना तुमचा?
हा तूच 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 मार पाटकेस.
9887. किती? 14,500 मारू का?
हा 14,500
बघा आले का?
आले. आणि ऐक, तुला वाटत असेल पैसे मागे दे तर फाईल, मी आता फाईल उद्या संध्याकाळी मला घरी आणून देईन, त्या पोरी कोण तयार करून घेतो.
चालेल.
बरं तिकडे आईला काय घुम्याला पद्मीन दार्जिन एवढं मोठं तिच्या आईला पांढरं नाही, त्याला पोरगी कशी मिळाली आई.
हा, काय नाना आता? काय या नानाला कधी काही एखाद्याचं चांगलं झालेलं दिसतच नाही. जाऊ दे.